इयत्ता आठवीचा विद्यार्थी कुमार स्वरूप देवरे.
जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढिलो मी, नमो धर्मभूमी जिथे चाय कामी, नमो पडो दे माझा तिथे नमामी नमामी. परमपवित्र माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठ विराजमान आपले शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर, दोन्ही विभागाचे पर्यवेक्षक, इथे जमलेले सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी देवरे स्वरूप आज तुम्हाला आपल्या महाराष्ट्राचे दैवत, महाराष्ट्राची शान श्री छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनचरित्रावर काही सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विष्णु वंदिता, शासनो शिवशैषा मुद्रा भद्रा राजते. तर मित्रांनो, अनेक वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्रात काही परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या, जसे की आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, डच, पोर्तुगीज, इंग्रज. ते आपल्या महाराष्ट्रात येऊन आपल्याच लोकांवर अन्याय करत होते, आपल्या लोकांचा छळ करत होते. तेव्हा आपल्याला गरज होती एका सिंहाची आणि अखेरीस तो दिवस उजाडला. म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस सह्याद्रीच्या कुशीत गर्जना झाली आणि सह्याद्रीच्या कुशीत सिंह गर्जना आणि जिजाऊच्या पोटी शिवबा जन्मला आणि जिजाऊच्या पोटी शिवबा जन्मला. झाली सकाळ उगवला सूर्य नवा युगाचा, झाली सकाळ उगवला सूर्य नवा युगाचा, शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्माला जिजाऊचा, शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्माला जिजाऊचा. काय सांगू माझ्या शिवबांची महती, काय सांगू माझ्या शिवबांची महती. सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती, सह्याद्रीचा वाघ म्हणजे साक्षात छत्रपती. समुद्राच्या पाण्यात जंजिऱ्याची सावली, समुद्राच्या पाण्यात जन्म देणारी धन्य ती माऊली. मित्रांनो, शिवरायांचे पहिले सहा वर्ष खूप धावपळ धावपळीतच गेले. त्यांच्या आईने त्यांना उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, घोडे हत्ती यांची परीक्षा कशी घ्यावी हे उत्तम प्रकारे शिकवले. आणि वयाच्या सोळाव्याच वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि त्याच वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे पहिले तोरण बांधले. एवढ्या लहान वयात खूप धाडसी कार्य होते, परंतु माझा शिवबा डगमगला नाही आणि अखेरीस यशस्वी झाला आणि अखेरीस यशस्वी झाला. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला उभा पाडला होता. पुन्हा शाहिस्ते खानाला पुरता कोरला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्झा राजांशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. अशा महाराष्ट्राच्या मातीत एक युग पुरुष शिवाजी राजा घडला होता, एक युग पुरुष शिवाजी राजा घडला होता.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. आता जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. प्रजेला ज्यांनी मानलं मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, अशा शिवछत्रपतींचा आम्हाला आहे अभिमान, आम्हाला आहे अभिमान. जरी बांधले कित्येक आणि महल त्यांच्या पत्नीसाठी, निर्माण केले माझ्या राजांनी स्वराज्य आम्हा रयतेसाठी. काय सांगू माझ्या राजांची महती, रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती, रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती. म्हणजे रयतेच्या मनात स्वतःचे मंदिर निर्माण केले ते होते माझे राजे. ज्यांनी शत्रूच्याही हृदयात त्यांची जागा केली ते होते माझे राजे. काय सांगू माझ्या राजांची महती, देवाचे रूप म्हणजे साक्षात छत्रपती, देवाचे रूप म्हणजे महाराज. अहो महाराज, तुम्ही घेतला जन्मशूर जिजाऊ कोटी, तुम्ही घेतला जन्मशूर जिजाऊ कोटी, तुम्हा प्रणाम कोटी कोटी, तुम्हा प्रणाम कोटी कोटी महाराज, तुम्हा प्रणाम कोटी कोटी. मित्रांनो, या महान राजाच्या आयुष्यातले काही प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छितो. अफजल खानाच्या वधामुळे अख्ख्या विजापुरात अहंकार उडाला. त्याचवेळी महाराजांनी पन्हाळा हा गड जिंकला. यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. त्याने ठरवले की आता शिवाजीचा नाश करायचा आणि त्यांनी महाराजांचा नाश करण्यासाठी आपला बलाढ्य सरदार सिद्धी जौहराला स्वराज्यावर चालून पाठवले. सिद्धी मोठ्या फौजेंनी स्वराज्यावर चालून आला. महाराज त्यावेळी पन्हाळ्यावर होते. सिद्धी पन्हाळ्याला चौफेर वेढा देतो. महाराजांना वाटतंय की पावसाळा सुरू होत आहे, पावसाळा सुरू होताच वेढा उठेल, परंतु पावसाळा सुरू होताच वेढा अधिकच वाढतो. गडावरची शिदोरी संपत आली होती. महाराज फेसात पडतात. महाराज तेव्हाच ठरवतात की आता शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आणि महाराज सिद्धीला पत्र लिहून पाठवतात. त्या पत्रात लिहिलेले होते की सरदार, आम्ही तुमच्या समोर येतो, आम्ही तुम्हाला किल्ला स्वाधीन करतो, परंतु आम्हाला जाऊ द्या, आम्हाला माफ करा. हे पत्र ऐकून सिद्धी आनंदाने नाचू लागतो, परंतु त्याला काय ठाव की त्याचा बाप गडावर दुसरी योजना आखतच होता, ती म्हणजे दोन पालख्या. पहिली जी राजदिंडी दरवाजातून निघेल, तिच्या शिवाजी महाराजांचा वेश धारण केलेली व्यक्ती असेल ती पकडली जाईल आणि महाराज अवघड वाटेने विशाळगडाकडे निसटतील, अशी ती योजना होती. या योजनेसाठी एक बहादूर गडी तयार झाला. त्याचे नाव होते शिवा काशीद. त्याचे नाव होते शिवा काशीद. शिवा काशीद दिसायला महाराजांसारखाच होता. तो सेनेतील केशभूषा करणारा तो मावळा होता. योजना ठरली, रात्र झाली, धो धो पाऊस पडत होता. योजनेप्रमाणे पहिले पालखी राजदिंडी दरवाजातून निघाली. त्याने विशाळगडाकडे निसटले. महाराजांसोबत बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, रायाजी व बानगल देशमुख यांची फौजही होती. परंतु काही वेळातच शिवा काशीदचा खेळ उघडीस येतो आणि आणि मराठ्यांचा राजा आपल्या हातावर तुरी देऊन निसटला हे समजता सिद्धी रागाने लाल होतो आणि तो तत्काळ शिवा काशीदला ठार मारतो. मित्रांनो, शिवा काशीद असा बिलंदर की तो शिवाजी महाराजांचं मरण मेला, शिवा काशीद असा बिलंदर की तो शिवाजी महाराजांचं मरण मेला. अशा धाडशी मावळ्याच्या संगतीनं महाराजांनी स्वराज्य जवळ केलं आणि ते जपणं हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे आणि ते आपलं ज-, ते आपण जपलंच पाहिजे. आणि सिद्धी आपला बलाढ्य सरदार सिद्धी व सौद्याला महाराजांचा पाठलाग करण्यास पाठवतो. पाठलाग सुरू होतो, एक प्रहर उलटतो आणि दुसऱ्या प्रहरातच दुर्भाग्याने महाराज पांढरपाणी एवढ्या जवळ घेरले जातात. न डगमगता महाराज कशी बशी घोडखिंड जवळ करतात, थांबतात व बाजीला म्हणतात, बाजी आता विशाळगड काय हाती लागत नाही, चला शत्रूला उलटून तोंड देऊया, काढा समशेरी. परंतु बाजी म्हणतात, नाही महाराज, महाराज नाही, ही वेळ आणीबाणीची आहे, शत्रू पाठीवर आहे, मी मरेल पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, महाराज लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, तुम्ही निघा. परंतु महाराज बाजींना म्हणतात, बाजी आम्ही तुम्हाला, येसाजींना, रायाजींना व आमच्या तमाम भावंडांना येथेच सोडून जाणार नाही. तेव्हा बाजी महाराजांची कटार करतात व महाराजांना म्हणतात, महाराज तुम्ही जर गेले नाही तर मी माझ्या रक्ताचा सडा तुमच्या पायांवर सांडीन, आता पुढे तुमची मर्जी. बाजीची सतवणारी व गैवरून आणणारी स्वामीनिष्ठा पाहून महाराज गैवरून येतात. परंतु काय करणार, स्वराज्याचा गाडा हाकायचा होता महाराजांना. महाराज निघतात व बाजीला म्हणतात, बाजी आम्ही निघतो, परंतु आम्ही विशाळगडावर पोहोचताच तोफांचा आवाज होईल आणि तोफांचा आवाज होताच तुम्ही खिंड सोडून निघून या. बरं महाराज आम्ही निघून येऊ, परंतु तुम्ही आता निघा. महाराज निघाले. बाजी महाराजांच्या पाठमोऱ्या मूर्तीला मुजरा करतो व हर हर महादेवाशी गर्जना करत शत्रूवर तुटून पडतो. घनघोर युद्ध सुरू होते. माझा बाजी सिंहासारखा लढत होता आणि महाराजही तिकडे हवेच्या वेगाने विशाळगड जवळ करत होते. परंतु बाजीने एक दीड तास खिंड रोखून धरण्यास महाराजांचे काम फत्ते होणार होते. आणि माझा स्वामीनिष्ठ बाजी ती कामगिरी बजावतो. तो एक दीड तास खिंड रोखून धरतो, परंतु अखेरीस बाजीच्या अंगावर अनेक वार होता, त्याच्या अंग रक्ताने न्हावून निघते आणि माझा स्वामीनिष्ठ बाजी अखेरीस खाली धारा तीर्थ कोसळतो. आणि तेवढ्यात तोफांचा आवाज होतो आणि तोफांचा आवाज होताच बाजी आपलं प्राण असत असत महाराजांसाठी त्यागून देतो. माझा बाजी स्वराज्यासाठी अमर झाला, माझा बाजी शिवरायांसाठी अमर झाला, माझा बाजी स्वराज्यासाठी अमर झाला, माझा बाजी शिवरायांसाठी अमर झाला. अर्पण केले कित्येकांनी या भगव्यासाठी प्राण. भगवा म्हणजे शान, भगवा म्हणजे सन्मान, भगवा म्हणजे संस्कृती आणि भगवा म्हणजे साक्षात छत्रपती आणि भगवा म्हणजे साक्षात छत्रपती. ही बातमी जेव्हा महाराजांना कळाली तेव्हा त्यांना फार दुःख होते.
आणि पुढे जाऊन घोडखिंड या खिंडीचं नाव पावनखिंड असे सार्थ होते. मित्रांनो, मी अजून एक प्रसंग तुम्हाला सांगू इच्छितो. पुरंदरच्या तहात जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजूनही मुघलांकडे होते. त्यातलाच एक कोंढाणा. कोंढाणा अतिशय बळकट किल्ला. एक दिवशी जिजाऊ शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाणासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरं नाही, तो लवकर स्वराज्यात घे. महाराज यासाठी तळमळत होते, परंतु या कामगिरीसाठी निवडावे कोणाला हा महाराजांसमोर मोठा प्रश्नचिन्ह होता. तानाजी मालुसरे. तानाजी आरंभापासूनच शिवरायांचे साथीदार होत आहे. अंगाने धिप्पाड, बुद्धीने चलाख व शिवरायांवर त्यांची अलोट भक्ती होती. तानाजीचा मुलगा रायबाचे लग्न होते. तानाजीने विचार केला की आपण आऊसाहेबांना व शिवराय लग्नाचं आमंत्रण देऊ. तानाजी शेलार मामांना बरोबर घेऊन लग्न लग्नाचे आमंत्रण कापला तरीही लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. जो माझ्या शिवरायांचं रक्षण करतो त्याचे नाव जिवाजी. जो आठ तासात गडा पुणे ते दिल्ली आणतो त्याचे नाव कृष्णाजी. जो शत्रूच्या चालून जाऊन त्यांची जासूसकी करतो त्यांचे नाव बहिर्जी. जे सिंहासोबत लढून त्यांचा जबडा फाडतात त्यांचे नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना सोबत घेऊन जे हिंदवी स्वराज्य निर्माण करतात त्यांचे नाव छत्रपती संभाजी, त्यांचे नाव छत्रपती शिवाजी राजे. मित्रांनो, हा महान राजा दक्षिण दिग्विजयानंतर आजारी पडतो आणि तो आजार कमी न होता अजूनच वाढतच जातो आणि अखेरीस तो काळा दिवस उजाडतो, म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. आणि या दिवशी महाराज आपल्या सर्वांना दुःख सागरात लोटून रायगडावर त्यांचा शेवटचा श्वास घेतात. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला बरारा, परंतु कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. मित्रांनो, या पराक्रमी योद्ध्याला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. धन्यवाद.
साक्षात शिवरायांचं चरित्र उभं केलंस. एकदा जोरदार टाळ्या स्वरूपसाठी. खरोखरच बेटा.
महाराष्ट्र धन्य आपले महाराज. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास इतिहास विसरू शकत नाही. हाही एक मराठ्यांचा इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास या मातीमध्ये शिवरायांनी घडविला. घेऊन मुठभर मावळे आणि मिरली छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढला तू या मातीसाठी. विसरणार नाही हा महाराष्ट्र तुमच्या या कार्याची माहिती. तुम्हीच आमचे मंदिर, तुम्हीच आमची मूर्ती, तुम्हीच आमचे मंदिर, तुम्हीच आमची मूर्ती.
मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याचे, शिवरायांचा इतिहास जपण्याचे, गड किल्ल्यांचे रक्षण आणि संवर्धन करण्याचे रक्षण आणि संवर्धन करण्याचे, शिवरायांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे वाटचाल करण्याचे, परत स्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याचे, जात भेद न मानता सर्व एकत्र येऊन सर्वांनी कार्य करण्याचे. म्हणत जाता जाता एवढेच म्हणेल, तोंडात नको हृदयात शिवभक्ती, तोंडात नको हृदयात शिवभक्ती, नित्य असू दे शिवशाहीची सारी तत्वे वागणुकीतून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागणुकीतून तुझ्या दिसू दे. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी.
खूप छान, खूप छान सार्थक. अं, तू अगदी बरोबर बोललास. शिवाजी महाराज हे व्यक्ती नव्हते, विचार होते. शिवाजी महाराजांचे विचार आजही साडेतीनशे वर्षानंतरही नाव घेताच अंगात रक्त सळसळतं. ल- कपाळी लावणी मातीचा टिळा, स्वराज्य स्वप्न पाहिले. शत्रूच्या त्या छाताडावर भगवे निशाण रोवले. पण जिथे वाकला गरीब रयतेचा तो दीनदुबळा माणूस, तिथे ढाळला माझ्या राजाने मायेचा तो ओला पाऊस. परस्त्रीला मानले माता असा हा राजा जाणता. शत्रूच्या अंगणी ज्याची गायली जाते थोरता. वाघाचे ते शौर्य आणि काळजात आईची ममता, असा अस्मानी.